अयो, इथं मावशी आहे. काही स्वप्न तर नाही बघत ना? इथं रेशमीची सासू आहे. इकडे कुठं भटकू राहिली? या तर देवाला गेलत्या, घरी का नाही आल्या? विचारते बरं जाऊन त्यांना मी. अयो, आता येतो होत्या, कुठे गेल्या मावशी? मला तर काही भासत नाही होत ना. चला बाई.
अगं अगं अगं, हे काय करू राहिली? अगं जरा चुना कमी लाव. हा अगं माझं सारं तोंड सोलून निघाल, मला जेवता येणार नाही, उपाशी मारशील तुम्हाला.
मग आता मनात आलं ना, अख्खी चुन्याची पुडी लावीन अख्खी. काय खरं नाही बाई, ह्या बायाने ना नाही जेवली तरी परवडन, कुशाल मला पान बनवायला लावलंय. मग या आत्या असती ना तर मला पान बनवायला नसतं लावलं, मला म्हणलं असत्या रेशमे पान.
झाला का पान? इतक्या वेळ लागतो का?
हा बनतोय. काय बघत रे हे का तोंडाचं निस्तं मधी निस्तं मधी थोबाडाच तिचं असते.
अगं पान करू राहिली का गप्पा ठोकू राहिली? का टाक त्याच्यात, तोंड लाल झालं पाहिजे माझं आणि रक्त वाढत आहे त्याच्यानी.
होईन ना, लाल होईन.
इथं येऊन माझं लय रक्त जळू राहिलं नुसतंच.
मला एक बनवा कडक पान.
हा का? आता यायला पाहिजे, हिचं तोंड नाही, हिचं सगळं लाल कर.
काय म्हणली?
पान मी खाणार होते, नाही तुमचं पान आहे. हा
अरे देवा, माझ्या बरोबर आज काय होऊ राहिला? ही रेशमीची सासू मला जिथं नाही तिथं कसं काय दिसू राहिली?
ही अक्काची धक्का मुंबईला होती तेच बरं होतं. तुम्ही आता मुंबईला नाही जाणार का होय आत्या? <laughs> नका जाऊ नका जाऊ, मला करमत नाही ना, नका जाऊ, इथंच थांबा, कशाला मुंबईला जायचंय.
आवर, गप्पा कमी कर, स्वयंपाकाची तयारी कर, भूक लागली मला.
हा हा थुका ते तोंडातलं. पळे थोबड तोंडाचे निघतं का माझ्या घरे? शांत बस म्हणतंय मला.
कटाळा आला बाई, या नंदन त्या येऊन गेल्या, वरून आता ही अक्का आली. मला वाटलं मुंबई.
ऐक.
ए मध्ये हा, हळू हळू पाणी आणू काय?
अगं रेशमी, अगं ऐकून तर घे.
हा? भूत बघितलं काय? काय झालं?
बाजारात चालली होते ना, तुझी सासू दिसली मला त्या दुकानात.
हा थोबाड तोंडाच्या देवाला गेलात ना त्या.
अगं मेडिकल मध्ये पण दिसली.
हा ग बस, मै शपथ खाऊन मला मारू नको, तुला एका थोबड झाली तुझ्या.
तुझी शपथ, माझ्या डोक्या शपथ, तुझी सासू दिसली रेशमी.
म्हणजे सकाळी काय पेली होती?
काहीच नाही पेले, चहा पिऊन गेलते बाजारात.
मग तुला माहिती आहे ना चांगलं, देवाला गेलेले तर त्या घरी येतात आणि तुला तिकडच कस काय दिसत्यान?
अगं सेम टू सेम तुझी सासूच होती रेशमे, विश्वास कर माझा.
माया त्याला अशी जुडवा भेन पण नाही बाई की सेम टू सेम दिसणार आहे. आणि माया आत्यासारखं एकच पीस आहे, त्याच्यामुळे दुसरं काही यायचं नाही मॉडेल नवीन.
नाही ग रेशमे, मग का तू आताच काय भूत दिसलं का मला तिथं दुकानात मेडिकल?
भूतात दिसला असं तुला भरोसा नाही, तुला उन्हाळ्याचं काही दिसत उन्हाचं.
नाही नाही रेशमे, मा विश्वास कर ग तू, खरंच मी खोटं सांगत नाही ग रेशमे, मी तुला खरंच.
थांब बरं, एक काम करू, लय तू चाललंय ना खोटन फिट आहे. आत्याने ना जोडीदाराचा नंबर दिलाय ना त्यांच्या सोबत जे देवाला गेलेत.
हं.
थांब फोन लावित एकच मिनिट. हॅलो
हॅलो,
आत्या कुठे येत?
नम्राला उभी आहे. का ग?
कोणत्या नंबराला?
अगं दर्शनाला.
हा दर्शनाला होय, दर्शनाला. काय नाही काय नाही, तेच विचारायचं होतं, कधी येणार घरी?
तुला काय पडलं माझं?
दरवेळेस उलट बोलत आहेत, उत्तर देत नाहीत, बघितलं ना? बरं घ्या देवाचं दर्शन घ्या, देवाच्या मंदिरात उलट सुलट बोलू नका, ठेवा. बघितलं का? अजून देवालाच आहेत, कोणत्या कोणत्या देवदर्शन घेऊन आले त्यांनाच माहित.
नाही नाही रेशमे, मला त्या दिसल्या.
मध्ये तू जाती का? मग डोकं पहिलं त्या आकाने खराब केले बरं का, मी तुला सांगते. आणि तिच्यासोबतच ते बॉम्ब सर का तोंडाचं, मग डोकं खराब झालंय, मी तुला आता सांगत, तुला हाणीन मी. उठ इथून.
अगं मैत्रिणी म्हणून सांगायला आले.
तीन म्हणायच्या आधी उठ. एक उठ ना.
दोन. बाई मला ते येड नसून लागलं ना ग. नाही नाही, मला तर काही येड लागू शकत नाही. ही मंदाबाई आहे ना दुसऱ्याला येड लावी ती, मला पण CIDचं डोकं म्हणते. चला जाऊन आहे ना काहीतरी तपासच लावावं लागेल, काहीतरी गोळमेळ नक्कीच आहे.
ऐका ना अक्का, मगाशी ती मंदाबाई आलती, ती म्हणत होती की तिने आत्याला पाहिलं म्हणून, पण मी फोन लावला होता, आत्या तर देवदर्शनालाच होत्या.
हम्म हम्म
ती कमून येड्यावानी करती काय माहित, तिला आता भूत दिसल्यावानी थाय थायच नाचू राहिली निसती.
<laughs> असं वय. अगं ती नेमकं येणार कधी? मी तर तिची वाटच पाहून ती येते कधी आणि मी तिचा जुना बदला घेते कधी. जेवायला वाढ आता.
बापरे देवा, या दोघी जर समोरासमोर आल्या तर काय होईल?
ए बाई तेवढे पैसे दे बाई मला, मला हप्ता भरायचा. हा ठेव ठेव फोन खाली. अगं बाई हे तर रेशमीचं तर जुनं घर आहे आणि उघडा कस काय? पाहते बरं मी जाऊन.
अरे देवा, माझा शेक आहे ना खराच होता, मी येडी नाहीये, मला सगळं कळत आहे. बाई या मावशी ना देवावरून आल्या, नवीन घर सोडून जुन्या घरी काय करते आता? मी पण आहे ना रेशमीला घेऊन येते आणि तिला तिच्या डोळ्याने ना दाखवते बरं काय काय नाही.
काय बाई, उन्हाळ्याचे सगळे झाड सुकले तर.
रेशमे आले.
आली का तू परत? म्हणजे निघ इथून, मला डोकं खाऊ नको हा, उन्हा तानाचं मला डोकं पहिलाच खराब आहे, जा इथून.
अगं माझं ऐकून तर घेशील थोडंफार. हा तुला आहे ना दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी लगेच करून दाखवते.
काय ऐकायचं का?
काय तर मला.
तसं पण आजकालच्या दुधामध्ये पाणीच मिक्स येत आहे, तू काय दाखविणार आहे मला दुधाचं दूध आणि पाण्याचं?
अगं रेशमे तुम्हाला येडी म्हणते, डोक्यावर पडली म्हणती, बावळट म्हणते तुला माझ.
दगड मारायचं, दगड मारायचं राहिली तू फक्त.
अगं तुला मी मा विश्वास दाखवते, विश्वास.
कोणता विश्वास दाखवती का?
चल तुला मी तुझी सासू दाखवते आणि तुला आहे ना माझा विश्वास आज ठेवाच लागणार आहे. चल लवकर
म्हणजे
चल ना.
अगं बाई, माझं जुनं घर एवढ्या दिवसापासून बंद आहे म्हणजे आता इथं कशाला येईन बरं?
अगं चल तुला दाखवते रेशमे, चल ना चल ना.
नाही नाही, काय आहे, काय आहे? नाही हे काय आहे हे?
अयो कुलू, अगं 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 रेशमे, मी सख्या डोळ्याने पाहिलं मी.
नाही काय आहे, काय आहे? तुला साक्या डोळ्याला असं चुलीत घालीन ना मी, तुला सांगते मध्ये डोकं खाऊ नको. उन्हा तानाचं ओढीत आणलंय तुम्हाला फरा फरा.
नाही ग रेशमे,
हा, आमचं घर किती दिवस झाले बंद आहे ते.
खरंच मी माझ्या डोळ्याने पाहिलं ग रेशमे, खिडकीतून पाहिलं ते पण.
खिडकीतून ना म्हणजे तू डोक्याला लागली पार, तू खरंच बधीर झाली,
खिडकीतून. मी येडी नाही झाले रेशमे.
येडीच झाली तू.
नाही नाही, मी माझ्या डोळ्याने पाहिलं, मा विश्वास आहे रेशमे, खरंच खोटं सांगत नाही.
बाई, काय तर मला नुसतं येड्यात काढून राहिली, येड्यात काढून राहिली.
नको ना.
2 मिनिटासाठी खुश झाले होती बाई, हिने डोळ्यात पाहून आली, खुश झाले होती मी. हा
रेशमे कशा शपथ घ्यायला तू मला खरंच पाहिलं ग रेशमे.
काय पाहिलं आता कुलूप लागलेलं आहे मध्ये, तरी पाहिलं पाहिलंच करू राहिली का तू? हा
अगं खोटं सांगत नाही रेशमे, मला काय होऊ राहिलं मला समजून नाही राहिलं ग.
डोक्याला लागली तू, डोक्याला. अजून काय नाही, चला आता घरी चल.
नाही ग रेशमे.
तुम्ही खरंच आले, तुम्ही खरंच आले. मला वाटलंच नाही, मला तर खरंच विश्वास बसला नाही मध्ये, पण तुम्ही खरंच आले, तुम्ही खरंच आले. तुम्ही कशाला मला सोडून गेला होता? मी तुमची किती आठवण काढली माहितीये का?
मला करमतही नव्हतं आणि खुशाल सोडून गेला मला तुम्ही.
अगं देवाला गेलते.
मग मला करमत नव्हतं. तुम्हाला काय माहिती तर मग काय काय घडलं मध्ये?
मग हिच्या संग लय हे झालं, लय घडलं हिच्या बरोबर मावशी.
मला तुमची किती आठवण येत होती. स्वतःचा फोन घरी ठेवून गेल्या, लोकांचा नंबर देऊन गेल्या, तो कधी लागत हो नाही लागत. मी तुम्हाला मला रात्री स्वप्नात यायच्या, मला आज वाटायचं आता आत्या येतात, मी अशी रोडकडे बघायचे, आता मला फोन येईल, आता आत्या येतात, पण नाही आल्या. आणि आल्या तर ते आता इथं जुन्या घरात राहू राहिल्या. तर हा तुम्हाला काय माहिती काळजी वाटली की नाही? आठवण नाही आली का? हा
बस येत होती मला आठवण.
मग एकटीला सोडून गेले, ते पण मुंबईला निघून गेले आणि तुम्ही अशा मला एकटीला सोडून गेले.
गप आता नको रडू.
माझा विश्वास नव्हती करीत मावशी रेशमी, माहितीये का तुम्हाला?
गप
नको रडू रेश्मा.
घरी चला आता. इकडे कमून राहू राहिलात आणि कधी आल्या तुम्ही? सांगितलं सुद्धा नाही, हिच्यावर विश्वास ठेवला नाही, हिला जी येडी म्हणलं मी, आणि तुम्ही कुशाल सांगितलं नाही आल्या म्हणून. चला आता घरी पाटकेशीन, चला
गप आता रडू नको. धर आंबी.
घरी चला.
मी नाही येत, मी आपली राहते इथं.
पण का तुम्ही देवावरून आल्या, तुम्ही घरी यायचं सोडून तुम्ही इथं का राहू राहिला जुन्या घरी?
हे घर आपलंच आहे.
मग आहे, पण तिथे आपलं घर आहे, तुम्ही का असं करताय? तुम्ही तिथं का नाही आल्या? मला लवकर सांगा काय झालंय नेमका? हा
काय सांगायचं नाही काय नाही. मी 2 दिवस आराम करीन आणि येईन.
मला तुमचं एकही नाही ऐकायचंय. चला चला घरी चला.
चला मावशी.
थांब, त्या दिवशी मी देऊन घरी चालते पण
कोण आहे?
आ
पुढचं घर पकडा.
ए खरडलेले तोंडाच्या, हा थोबड घेऊन आला इकडं, ए ए करतो. हो बाजूला.
ए, कोण आहे तुम्ही?
ए थोबाड तोंडाच्या, हो बाजूला.
हो बाजूला.
कोण हे?
अहो इथं भाकर बिकर भेटत नाही, पुढचं घर पकडा.
मुस्काड तोंडाच्या, दिन काना माग एक बाजूला हो.
ओ इथं शांत बसायचं बरं का. इथं अक्का अक्का विषय लय हाड आहे. इथं अक्काला आवाज गेला ना तुमचा अक्काचा विषय करून टाकन, विषयच करून टाकन तुमचा.
कोणच्या झाडावरला बोक्का, दिन एक बुक्का, पळायचा नाही भेटायचा मोक्का. हो बाजूला.
तुम्ही अक्काच्या माणसाला बोलले, आता विषय लय हार्ड होणार, कळलं का? अक्काचा विषय लय हार्ड आहे म्हणून तर क्रेडिटचं कार्ड आहे, म्हणून आम्ही त्याच्याकडे कामाला आहे. आणि तुम्ही आम्हाला बोलले.
ओय, अक्काच्या माणसाला तुम्ही पाडलं, तुम्ही मला लोटल्या का? मी पडलो म्हणून काय माझ्याकडे बॉल्डी नाही का? आता अक्का बाहेर येणार आणि तुमचं गेम करून टाकणार, कळलं का?
हट. ए चिचुंद्री आणि तोंडाच्या, हा चार बाऱ्यात चाललंय अक्का अक्का अक्का, कुठली रे ती वाक्का?
हा वक्का तुम्हाला दाखवतो आता आमची अक्का. बघा, अक्काचा फोटो पाहिला लगेच गेल्या काना काना निघून. अरे अक्का लय डेंजर आहे, अक्का बाहेर आले असते तर पळून गेले असता घरी. सोपं नाही भाऊ अक्का आपली.
असं आहे वय, म्हणून तुम्ही आल्या नाही. अहो आत्या काय तुम्ही पण कोणत्या गोष्टीला घेऊन बसल्यात? एक तर तुम्ही मला आधी सांगितलं नाही की माझी कोणी आत्या सासू आहे म्हणून, हा, आणि वरून तर वरून हे असं सगळं मला पण कुठं माहित होतं की बाय अचानक आली. तुम्हाला सांगते माझ्यासोबत पण काय काय झालं ना, तुम्हाला सांगते माझ्यासोबत काय काय केलंय ते माहितीये का? तुम्ही घरी चला, त्या सगळ्या गोष्टी सोडा. किती काय झालं तर आता शेवटी तुमची नणंद आहे ना, होय?
ननन, ती ननन बिनन कोण नाही माझी ती. मी तिच्यासाठी मेलेली आणि ती माझ्यासाठी मेलेली. तिचा आणि माझा हे 36चा आकडा आहे. तिला आगस्थळी. आणि मी सांगते तुला, ती जवळ घरी आहे तवर मी येणार नाही, मी इथंच राहीन.
नाही आत्या असं नका म्हणू. अहो मिटून घ्या ना कोणत्याही गोष्टी. आता तुमचे भांडणं होते, आता किती दिवस ते भांडणं चालवणार? ते सगळं चुलीत जाऊ द्या, तुम्ही घरी चला आधी, मला काय माहित नाही.
मला तिचं थोबाड बघायचं नाही.
असं काय करू राहिल्या? ते आपण वेगळंच म्हणताय, तुम्ही वेगळंच म्हणताय. काय बाई आता मीच डोकं फोडून घेणार आहे. मला माहित नाही, मी काय घरी जात नसते. तुम्ही जर येणार नाही तर मी पण इथेच राहणार, मी जात नसते. हा
तू तसं कर नको, ती घराची वाट लावीन, ती आगस्थळी. तू जा घरी.
मी नाही जाणार, मी तुम्हाला घेतल्याशिवाय जाणार नाही. एक तर एवढ्या दिवसाच्या नाव त्या तुम्ही, आता मी तुम्हाला घेणार तेव्हाच जाणार, नाही तर मी जाणार नाही. हा विषय संपला.
तर तुझ्या डोक्यात काय खूळ भरलंय का? हा, तुला वाटतंय का तिचे आणि माझे धुमाकूळ भांडणं व्हावं? मी तिला सपाट्या दाखवल्याशिवाय राहायची नाही.
नाही आत्या मी काय म्हणते, जे काय होईल ना ते आपण बघून घेऊ ना. तुम्ही घरी चला गाड्या, मला काय सांगू नका, मला एक शब्द ऐकायचा नाही. घरी चालायचंय म्हणजे चालायचंय. हा चला.
सोड, नाही म्हणते ना मी.
ठीक आहे, मी पण इथंच बसून घेणार आहे बस.
मी पण बसन.
हा.
उठ चल. तू म्हणती ना घरी चला, येते मी घरी. मी पण तिचा ना मागचा पुढचा चांगला कुसूर काढते. चल.